नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींनो, शिक्षक भरती सेकंड फेजची वाट पाहणारे भरपूर असे अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनी आहेत आणि त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच नवीन आपले जे शिक्षण मंत्री आहेत दादासाहेब भुसे साहेब, तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या आमदारांचे, खासदारांचे, त्याच पद्धतीने वेगवेगळे ज्या आपल्या संघटना आहेत त्या संघटनांची पत्र त्या ठिकाणी जारी केली जात आहेत आणि याचा दखलसुद्धा आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्याकडून घेतली जात आहे. त्या संदर्भातलंच हे पत्र जर पाहिलं तर आपल्याला आमदारांचं पत्र निघालेलं पाहायला मिळतं. अशी अनेक पत्रं आहेत जेणेकरून या भरतीला शंभर टक्के वेग येणार आहे. पहिल्या टप्प्यातील दहा टक्के राखीव जागा व उर्वरित जागेची शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करून स्वप्रमाणपत्र एडिट टॅब तात्काळ उपलब्ध करून देण्याबाबत, म्हणजेच या ठिकाणी आपण पाहिलं तर शालेय शिक्षण मंत्री जे आहेत भुसे साहेब यांना विनंती केलेली आहेत आणि आपण हे पत्र पाहतो, यामध्ये आपण जर विचार केला तर याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की शिक्षक भरती दहा टक्के राखीव जागा, रिक्त, अपात्र, गैरहजर जागा तसेच स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी संस्थांमध्ये पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरतीमध्ये रिक्त जागा व उर्वरित जागेची शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करून स्वप्रमाणपत्र एडिट टॅब तात्काळ उपलब्ध करण्याची मागणी करण्यात आली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजेच पहिल्या टप्प्यामध्ये आपण विचार केला तर प्रत्येक संस्थेला आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं की ऐंशी टक्के जागा आणि त्याच्यातल्या दहा टक्के जागा रिक्त ठेवलेल्या होत्या, पण काही संस्थांनी जागा दिलेल्या नव्हत्या. त्या सर्व संस्थांच्या जागा याव्यात यासाठी या दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं संस्थांच्या देखील भरपूर जागा येणार आहेत. स्वामीसारख्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्याच देखील जागा आहेत. त्यामुळं तुमच्या स्थानिक शाळेतील काही जागा दिलेल्या नसतील तर नक्कीच सर्वांनी त्या ठिकाणी भेट देऊन प्रयत्न.